गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत, सगळ्यांनाच माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह जप चालू झालेला आहे. तर तो तीस एप्रिल ते सहा मे हा जो सप्ताह आहे महाराजांच्या सेवेसाठी प्रहर सेवा, याग या सगळ्या सेवा या सप्ताहामध्ये होणार आहे. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी श्री स्वामी चरित्र पारायण ह्या सर्वच सेवा या सात दिवसांमध्ये होणार आहे. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की ह्या सेवा तर आपल्याला करायच्याच आहे, पण प्रहर सेवा म्हणजे काय, याग काय असतं, त्यानंतर गुरुचरित्रच का वाचावे ह्या सप्ताहामध्ये, किंवा स्वामीचरित्र वाचलं तरी चालतं पण गुरुचरित्र वाचण्याचे काय काय फायदे आहेत. त्यानंतर या सगळ्या सेवा जर तुम्हाला जमत नसेल तर आणखी एक अशी अशी सेवा आहे जी कधीही आपण कुठेही करू शकतो, तर ती सेवा कोणती आहे, या सर्वच गोष्टींबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि अजूनही जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची प्रारंभाची प्रारंभाची तिथी आहे तीस एप्रिल ते सहा मे. तर बघा, भगवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची ओळख आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे स्वामींच्या मठामध्ये दर्शनाला नियमित मोठी गर्दी होत असते. यासोबतच महाराष्ट्रातील स्वामी भक्त स्थानिक मठांमध्ये जाऊन स्वामींची आराधना करतात, सेवा करतात. आणि जसं की पौराणिक आधारानुसार स्वामींनी चैत्र वैद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी माध्यान्ह समयी आपली अवतार कार्याची समाप्ती केली होती. हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो, आयोजित केलेला आहे. यंदा तीस एप्रिलला स्वामीचरित्राचा सप्ताह चालू होत आहे, तर तो सहा मे पर्यंत असणार आहे. आता श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण काय काय सेवा करायला हव्यात बघा. तर प्रत्येक दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायणाची आयोजन केलेलं आहे. म्हणजे सात दिवस पारायण चालणार आहे. त्यानंतर स्वामीचरित्राचं पारायण चालणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या घरामध्ये नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता, श्री स्वामी सारामृताचे पाठ करू शकता. तुम्ही एक ते एकवीस अध्याय तुम्ही रोज दोन वेळा देखील घेऊ शकता. त्यानंतर आता प्रहर आणि याग ह्या सेवा ज्या आहेत त्या आपण घरी नाही करू शकत, त्या आपल्याला केंद्रात जाऊनच कराव्या लागतात. आता त्यासाठी आता कोणकोणते याग असणार आहे तर बघा, याच्या या स्वामीनाम ज सप्ताहामध्ये अखंड दोन वीणावादन, अखंड दोन स्वामीचरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग, तसेच रोज नित्य स्वाहाकार व त्रिकाल आरती, सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात औदंबराच्या प्रदक्षिणा, विष्णू सहस्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकारामाचे अभंग या सगळ्या सेवा फक्त आणि फक्त दिंडोरी प्रणित केंद्रामध्येच होतात. परंतु या व्यतिरिक्त जी सेवा आहे ती जी अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचे नामस्मरण करणे, या मंत्राचं जप करणे म्हणजे सगळ्यात मोठी आणि सगळ्यात प्रभावी अशी सेवा आहे. आता बऱ्याच बायका अशा आहेत की ज्या केंद्रात जाऊ शकत नाही, कोणी कोणांना काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम असेल, शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, फॅमिली प्रॉब्लेम असतात, तर प्रत्येकच जण या सगळ्या सेवा करायला केंद्रात नाही जाऊ शकत. आणि ज्यांना कोणाला इतक्या वेळ बसायला जमत नसेल तर त्यांनी एक सेवा अशी आहे जी कधीही कुणीही आणि कुठेही कोणत्याही वेळी करू शकतं, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. नामस्मरणाला अजिबात म्हणजे कोणत्याच प्रकारचं बंधन नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही या सप्ताहामध्ये जितका जास्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार, नामस्मरण करणार, तेवढे स्वामी तुम्हाला तारणार म्हणजे तारणारच. आणि ही जी सेवा अशी आहे, हिचा जो आपल्याला आपण जी ही सेवा करणार आहोत ना, हिचं फळ आणि म्हणतो ना आपला बँक बॅलन्स जो असतो पुण्यकर्माचा, पुण्याचा, नामस्मरणाचा, सेवेचा, तो आपल्याला पुढच्या सहा महिने काय एक वर्षभर आपण त्या आलेल्या संकटातनं बाहेर पडू शकतो. आपल्याला चांगले चांगले मार्ग मिळू शकतात आणि कोणत्याही दुःखात आपण खचून जाणार नाही, एवढं बळ आपल्या पाठीशी उभं असतं. ते म्हणजे कोण, तर श्री साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणून रोजच्या रोज तुम्ही नामस्मरणासोबत फक्त आणि फक्त तारक मंत्राचं तुम्ही रोज पठण केलं, तारक मंत्र तुम्ही रोज तुमच्या घरात जितका वेळा तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळा जर तुम्ही म्हटलं तर तुमची तुमची वास्तू तर शुद्ध होणार, तुमचं मन देखील शुद्ध होणार आणि तुमच्या जीवनात आलेली जे अडीअडचणी आहे, जे संकटे आहे ते नक्कीच दूर होणार. म्हणून हा सप्ताह अतिशय महत्त्वाचा आहे. तर कोणीही वेळ वाया न घालवता श्री स्वामी समर्थ तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला विसरू नका. आणि शक्य झालं तर बाकीच्या सेवा करायला देखील तुम्ही केंद्रात आवर्जून जा, कारण की ही वेळ परत कधी येईल तर ती डायरेक्ट डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीच्या वेळेस ही वेळ येणार आहे. म्हणून अतिशय महत्त्वाची अशा आहे प्रहर सेवा, यागसेवा. तर तुम्ही शक्य झाल्या तर कराच, नसेल शक्य तर नामस्मरण, तारक मंत्र, श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या गोष्टी, ह्या हे पुस्तकं वाचायला विसरू नका. विष्णू सहस्रनाम, त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, जितके जास्त तुम्हाला सेवा तुमच्या घरात घेता येईल तेवढ्या जास्त सेवा तुम्ही तुमच्या घरात घ्या. आणि आवडली असेल माहिती तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजून जे सहा दिवस उरलेले आहेत तर त्या त्या सहा दिवसामध्ये जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी ही सेवा करू शकतील. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.